नमस्कार मित्रांनो, Option selling Akshay मध्ये स्वागत आहे. बऱ्याच जणांचा कमेंट आला होता किंवा मेसेज, पर्सनली मेसेज आला, सर एशियन पेंटमध्ये सध्या Investment करण्यासाठी योग्य लेवल आहे का, का अजून एशियन पेंट हा Stock खाली जाणार आहे? ओके, आता त्याबद्दल आज आपण सविस्तरपणे चर्चा करणार आहोत की एशियन पेंट नेमकं का पडतो आणि कशामुळे पडतो एवढा चांगला Stock. ओके, आणि आता योग्य लेवल आहे का बाईंगसाठी आणि इन्व्हेस्टमेंटसाठी आणि स्विंग ट्रेडिंगसाठी? ओके, त्यासाठी आपण चार्टवरती पूर्णपणे आपण अनालिसिस करणार आहोत. आपल्याला काय असेल तो चार्ट सांगत असतो. ओके, लोक काही बडबड करू दे युट्यूबवरती, रील्सवरती किंवा टेलिग्रामवरती काही बबल करू दे, शेवटी आपल्याला चार्ट मॅटर करतो आणि चार्ट सांगतो तुम्हाला हा Stock वरती जाणार आहे किंवा खाली जाणार का किंवा स्टॉकमध्ये काय गडबड आहे का, ओके, बॅड न्यूज वगैरे आहे का. ओके, सर्वप्रथम आपण एशियन पेंट बद्दल सर्व गोष्टी आपण आज क्लिअर करणार आहोत आणि बऱ्याच जणांचे क्वेश्चन आहेत की ह्या लेवल योग्य लेवल आहे का बाईंग करण्यासाठी. ओके, आता तुम्ही बघू शकता की हा एक तुमचा मोठा एक ट्रेंड लाईन होता. ओके, हा ट्रेंड लाईन एशियन पेंटने ब्रेक केलेला आहे. ओके, ब्रेक करून आणि चांगलं कॅन्डलने खाली क्लोज केला आहे. ओके, आणि तो कमीत कमी माझ्या अंदाजाने जर हा लो ब्रेक केला, समजा तुम्ही 2840 2835चा लेवल जर ब्रेक केला तर आपल्याला हा लेवल इथं पाहू शकता, तुम्ही 2700 लेवल पाहू शकतात. ओके, आणखी किती टक्क्याचं करेक्शन यामध्ये येऊ शकतो करेक्शन, कारण हा ब्रेकडाऊन दिलेला आहे. ओके, थोडंफार वरती जाईल, रिटेस्ट करेल, पुन्हा खाली येईल. ओके, एक 5 ते 6 टक्केचा इथं पुन्हा डाऊन साईडचा एक पॉसिबिलिटी आहे एशियन पेंटमध्ये. ओके, आता याच्यामध्ये काय सिनारिओ आहे बघू शकता तुम्ही. ओके, हा ब्रेकडाऊन दिलेला आहे. ओके, हा पुन्हा इथं रिटेस्ट करून हा पुन्हा खाली येऊ शकतो. ओके, किंवा बॉटम फिनिशिंग बी इथे होऊ शकतो. ज्यांना जर या एशियन पेंटमध्ये जर इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन करत असेल तर तुम्ही या लेवलला एक तुमच्याकडे 1 लाख कॅपिटल असेल तर इथं पहिलं तुम्ही 10 ते 15% कॅपिटल ते यूज करा. ओके, माझं इथं शुअर शॉट आहे की तुम्ही इथं 2600 2700 लेवलला तुम्ही पूर्ण कॅपिटल इथं लावू शकतात किंवा इथे कोणताही जर बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न बनत असेल तर त्यामध्ये तुम्ही पूर्णपणे Investment करायला काही हरकत नाही. ओके, आता राहिला प्रश्न हा शेअर का पडतोय. ओके, हा शेअर का पडतोय, एक न्यूज आलेला आहे. ओके, न्यूज बॅड नाही, चांगला बॅड म्हणण्यापेक्षा चांगला बी नाही वाईट बी नाही. ओके, तुम्ही हे बघू शकता एशियन पेंट का पडतोय. आदित्य बिर्ला ग्रुपच्या ग्रासिम कंपनीने पेंट सेक्टरमध्ये एंट्री केलंय. ओके, बिर्ला होप्स या नावाने. ओके, आणि कंपनी ग्रँड एंट्री करतो या सेक्टरमध्ये, म्हणजे पेंटमध्ये कुठं तरी आता एक कॉम्पिटिशन लागलेलं आहे म्हणून हा एशियन पेंट पडतोय आणि ह्याचा सेल्स ग्रोथ आहे चांगला झाला आहे म्हणून एशियन पेंटमध्ये थोडंसं निगेटिव्ह म्हणू शकतो आपण. आणि जास्त हा पडणारा शेअर नाही, हा फंडामेंटल खूप स्ट्रॉंग कंपनी आहे आणि बऱ्याच दिवसापासून हा सेक्टर चांगला आहे. एशियन पेंट एक ब्रँड कंपनी आहे. यामध्ये असे नॉर्मल बॅड न्यूज वगैरे, चांगले न्यूज, वाईट न्यूज हे येतच राहणार, त्याला आपण इग्नोर करायचं जर आपण इन्व्हेस्टर असणार असेल तर. ओके, पण आपल्याला ज्या लेवलला बाय करायचं आहे तो एंट्री आपल्याला योग्य पाहिजे. आपण कुठे टॉपला एंट्री करून आपल्याला नाही चालणार. ओके, त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम एंट्री करणं महत्त्वाचं आहे. कुठे एंट्री करायचं ते खूप महत्त्वाचं आहे. ओके, जर समजा इथं कोणी जर आता ब्रेकआउटला इथे एंट्री केला असेल तर त्याचं काय हालत झालं असेल. आपण मुळात ब्रेकआउटला आपण जास्त एंट्री घेत नाही. आपण बॉटम फिनिशिंगला जर कोणत्याही कॅन्डलस्टिक पॅटर्न आणि बिग सपोर्ट जवळ जर चांगला पॅटर्न बनत असेल किंवा तिथं बॉटम फिनिशिंग होण्याचे जास्त चान्सेस असेल तर आपण तिथं इन्व्हेस्टमेंटसाठी स्टॉक रेकमेंड करतो. असं तर की मला बरेच जणांचे मेसेज आले, ह्या लेवलला आपल्याला बाय करायचं आहे. तुम्ही ह्या लेवलला बिलकुल बाय करू शकतात, पण किती बाय करायचं आहे? आपल्याला जर 1 लाख रुपये असेल तर आपल्याकडे त्याच्या 1 लाखावरती 10 ते 15% आपल्याला या लेवलवरती Investment करायला काही हरकत नाही. बाकीचं आपण ह्या लेवलसाठी आपण वेट करू शकतो. ओके, आणि ब्रेक आपल्याला एक चांगला मूव कुठून मिळू शकतो. ओके, मी सर्व गोष्टी तर ड्राईव्ह करून ठेवलेल्या आहेत म्हणजे. ओके, आपल्याला इथून ह्या लेवलवरतून आपल्याला एक 3000, 3100 किंवा 3000च्या लेवल नंतर एक चांगला ब्रेकआउट मिळू शकतो. आपण याला 3400 पर्यंत आपण एशियन पेंटला होल्ड करू शकतो. ओके, पण आपण इथलं घेतलं तर आपलं काही थोडंसं स्टॉक आपल्याला डिस्काउंट प्राइसमध्ये मिळू शकतो, पण थोडं दिवस तुम्हाला वेट करावं लागतं, कारण इथनं तुम्हाला लगेच मूव येणार नाही. थोडंसं इथं कन्सोलिडेशन करणार, ओके, टाइमपास करणार मार्केटने, इथं खाली येणार. ओके, कसं आता ह्याच्यामध्ये कसं होऊ शकतो तुम्हाला सांगतो. आता एकदम मुवमेंट नाही येणार. ओके, ह्याच्यामध्ये थोडंसं करेक्शन येणार. एक मिनिट, कलर चेंज करतो, व्हाईट ब्लॅक सॉरी. हां, यामध्ये कसं होणार, यामध्ये असं येणार, पुन्हा इथं कन्सोलिडेशन करणार, पुन्हा ब्रेकआउट होणार, पुन्हा इथं <coughs> रिटेस्ट करणार, पुन्हा थोडं टाइम, मग नंतर नाही तर तुम्हाला एक चांगला ब्रेकआउट मिळणार. पण इथं लगे लगे येणार नाही, तुम्हाला थोडे दिवस होल्ड करावंच लागणार आहे. मी सांगू शकत नाही ते 1 महिना, 2 महिना, 3 महिना, 4 महिने. पण हा स्टॉक खूप डिस्काउंट प्राइसला मिळत आहे मित्रांनो. इथं तुम्हाला बाईंग करण्यासाठी योग्य संधी आहे, कारण प्राइस ऑलरेडी डिस्काउंट प्राइसला मिळत आहे. बघू शकता तुम्ही इथून किती टक्केचं करेक्शन झालेलं आहे, ऑलमोस्ट 17 ते 18, 17% करेक्शन झालेलं आहे. ओके, अजून एक 5% करेक्शन एशियन पेंटमध्ये येण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही Investment करण्यासाठी प्लॅन करू शकता. पण मी रूल सांगतो, इथं तुम्हाला कॅपिटलवरती 10 ते 15% यूज करायचा राहिलेला. जर इथनं जर फिरला रिटर्न, समजा इथनं जर एशियन पेंट फिरला, तुम्हाला इथे संधी दिला नाही, इथनं जर फिरला तर तुम्ही इथं बाकीचं क्वांटिटी ॲड करू शकता. इथं जर कॅन्डल क्लोजिंग दिला तर तुम्ही इथनं तुमचा राहिलेला कॅपिटल तुम्ही ते यूज करू शकता आणि स्टॉप लॉस ट्रेल करून ह्याच्या लोच्या खाली आपल्याला 2900 खाली आणायचं. पण कधी एंट्री करायचं आहे, 3000च्या आसपास, 3050च्या आसपास तुम्हाला इथे एंट्री करायचं. ओके, एशियन पेंट खूप चांगला स्टॉक आहे, मार्केट कॅप चांगला आहे, याच्यात प्रमोटर होल्डिंग चांगलं आहे, FIDR mutual फंडवाल्याचे होल्डिंग खूप चांगलं आहे. स्टॉकमध्ये नाव ठेवण्यासारखं काहीच नाही, स्टॉक खराब नाही. एशियन पेंट एक ब्रँड कंपनी आहे आणि हा स्टॉक ब्रँडच आहे. ओके, तुमचा पैसा इथे झिरो होणार नाही. फक्त काही न्यूजमुळे हा स्टॉक पडलेला आणि इथनं एक चांगला मोमेंटम तुला एशियन पेंटवर येण्याच्या दिवसामध्ये तुम्हाला बघायला मिळेल चांगला टार्गेट. ओके, अशाच आपल्या चॅनलवरती तुम्हाला चांगले चांगले स्टॉकचे रेकमेंड करण्यासाठी जर तुम्हाला चॅनल